शाहूवाडी तालुक्यातील सरूड इथं महावितरण कंपनीनं बसवलेल्या स्मार्ट मीटरमुळे वीज बिल वाढून येत आहे. शासनानं साडेसात एच पी पर्यंतच्या शेती पंपांची वीज बिलं माफ केली आहेत. सरूड परिसरात साडेसात एच पीच्या कृषी पंपांची आठ एच पी अशी नोंद करून महावितरणनं वीज बिल माफीपासून शेतकऱ्यांना वंचित ठेवलंय. शाहूवाडी तालुक्यातील सरूड गावात महावितरण कंपनीनं स्मार्ट मीटर बसवली आहेत. मात्र ही स्मार्ट मीटर फॉल्टी असून वीज बिल भरमसाठ येत आहे. सरूड इथल्या नागेश अस्वले यांचं स्मार्ट मीटर बसवल्यानंतर एक महिन्याचं घरगुती वीज बिल तीन हजार तीनशे नव्वद रुपये आलंय. संबंधितांनी तक्रार केल्यानंतर महावितरणनं बिलाची रक्कम तीनशे पासष्ट रुपये इतकी केली. या प्रकारातून स्मार्ट मीटर सदोष असल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळं महावितरणनं स्मार्ट वीज मीटर ताबडतोब काढून घ्यावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा वीज ग्राहकांनी दिलाय. शेतकरी कामगार पक्षाचे भारत पाटील, राजाराम मगदूम, अशोक पाडळकर, मनीष तरडवळेकर, सचिन पाटील, चंद्रकांत बोरगे, बळीराम सोमवंशी यांच्यासह वीज ग्राहक उपस्थित होते.